त्या तर ह्या अशा प्रकारच्या गोष्टी बोलून होत नाही, तर त्या कृतीतून करून दाखवाव्या लागतात. आरक्षण भेटलंय, उमेदवारी भेटली, आपण उभे राहतोय, मग त्याच्यामुळे आपल्याला बाईट्स द्यायचे आहे किंवा प्रसार माध्यमांना बोलायचंय, मग सांगायचंय आपण काय काम करणार, या गोष्टी कॉमन झाल्यात. आपण प्रत्येक आता शिर्डीमध्ये किती जनता असन, तीस तेहतीस हजार, आपण सगळ्यांच्या घरी जाणं आपलं काम आहे. हे निवडणुकीच्या आधी नाही, निवडणुकीच्या नंतर जेव्हा निवड आपण जेव्हा निवडून येऊ तेव्हा आपण प्रत्येकाच्या दारात जाऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजे आणि त्यांचे प्रॉब्लेम काय हे समजलं पाहिजे. बाप जनतेने जर मला संधी दिली या या प्रत्येक कामासाठी, तर मग मी ज्यावेळेस निवडून तुम्ही मला निवडून आणताल तर तेव्हा मी तुमच्या घरोघरी येऊन तुमचे प्रॉब्लेम काय आहे ते मी तुम तुमच्या समस्या, तुमचे प्रॉब्लेम काय आहे ते सोडवण्याचा किंवा निदान ते ऐकून घेऊन त्याच्यातून काही मी प्रयत्न करू शकते, ते तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा ते करू शकते मी. साईराम, माझं नाव सायली भूषण मोरे. पंचवीस सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीला नगराध्यक्ष या पदासाठी इच्छुक उमेदवार आहे. माझा जन्म शिर्डीतला आहे, शिक्षण पण माझं शिर्डीतलंच आहे. अकरावीपर्यंत शिर्डीत होते मी, नंतर पुढचं शिक्षण नगरला केलं ग्रॅज्युएशन पर्यंत आई वडिलांच्या नोकरीमुळं. त्याच्यानंतर मी लग्न होऊन पुन्हा शिर्डीतच आले. शिर्डीमध्ये महिला आरक्षण पडल्यामुळे आणि मला समाजकार्याची आवड असल्यामुळे मी या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. पाहिलं तर तसं पाहिलं तर शिर्डीतल्या जेवढ्या समस्या असतील छोट्या मोठ्या महिलां महिलांविषयी असतील, बेरो बेरोजगार तरुणांविषयी असतील, शिक्षणाविषयी असतील, मुलींविषयी असतील, कॉलेज कॉलेजच्या संदर्भात त्यांच्या आसपास त्यांना काय प्रॉब्लेम होत आहे ते, आणि मेन पॉईंट म्हणजे साईभक्तांना कोणत्या प्रकारचा त्रास होतोय. कारण चार दिवसापूर्वी आपण एक न्यूज पाहिली, सावळीवीरमध्ये भक्तांना लूटमार झाली, त्यामध्ये एक महिलेचा पण समावेश होता. मग आपण भक्तांसाठी काय करू शकतो, भक्त किती सुरक्षित राहू शकतो, आपण या यासाठी प्रयत्न करू शकतो. तर तसं तरी साईबाबांचीच इच्छा समजू आपण, कारण आरक्षण पडलं आणि आमच्यासारख्यांना ही संधी भेटली आणि या संधीतून जी खुर्ची किंवा नगर परिषदेमध्ये आपल्याला जागा भेटणार आहे त्या जागेचा योग्यच वापर केला जाईल. जनतेने या गोष्टींवर विश्वास ठेवावा. तसं पाहिलं तर पप्पांनी आणि मम्मीनी पंचवीस वर्ष शिर्डीमध्ये सर्व्हिस केलेली. पप्पा पोलीसमध्ये होते, मम्मी झेडपीमध्ये टीचर होती. आता पप्पा पी एस आय होऊन रिटायर झालेत, पण मग पंचवीस वर्ष त्यांनी सर्व्हिस केली म्हटल्यावर माझा जन्म शिर्डीतलाच आणि मी जवळपास सतरा वर्ष शिर्डीमध्ये राहिले. त्याच्यानंतर कॉलेजसाठी बाहेर गेले, पण त्या सतरा वर्षामध्ये मी शिर्डीतल्या बरेच प्रॉब्लेम पाहिले, काही समस्या असतील त्या कारणामुळे मायबाप जनतेने मला निवडून दिलं तर मग मी या संधीचं सोनं करेल.
तसं पाहिलं तर शिर्डी शहराचा आपल्याला चांगल्या प्रकारे विकास झालेला दिसून आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब असतील, यांच्या मार्फत आपल्याला चांगल्या प्रकारे सकारात्मक गोष्टी पाहायला मिळालेल्या आहेत. मलाही काम करण्याची जर संधी भेटली तर मग मी साईंना स्मरून सांगते की मी पण या संधीचा योग्य प्रकारे उपयोग करेन. तसं पाहिलं तर शिर्डी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे शिर्डीमध्ये व्यसनमुक्ती ही झालीच पाहिजे, कारण व्यसनमुक्तीमुळे गुन्हेगारी वृत्ती वाढत आहे. नगर परिषदेमार्फत आम्हाला ही संधी भेटली तर आम्ही शिर्डी शहर हे स्वच्छ आणि सुंदर बनवू आणि निर्व्यसनी बनवू. प्रतिष्ठान या संस्थेच्या मार्फत माझे पती हे सामाजिक कार्य करत आलेले आहे आतापर्यंत, त्यामुळे माझा जनसंपर्क जनसंपर्क चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे मला जनतेचा चांगल्या प्रकारे प्र प्रतिसाद भेटन. कार्य करण्याची जर संधी भेटली तर जनते जनतेसाठी आम्ही आणखीन योग्य प्रकारे कामे करू. शिर्डी नगर परिषदेमध्ये ज्या प्रकारे एस सी महिलांसाठी आरक्षण पडलेलं आहे नगराध्यक्ष या पदासाठी, तर आतापर्यंत मी बऱ्याच जणांचे प्रसार माध्यमातून किंवा बाईट्स मधून त्यांचे इंटरव्ह्यू पाहिले, तर मग बऱ्याच महिलांचं म्हणणं असं आहे की आम्ही महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, आम्ही संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू किंवा व्यसनमुक्ती असन काय असन ते. महिलांचे प्रॉब्लेम म्हटले तर मग महिलांचे प्रॉब्लेम तुम्ही कुठपर्यंत हे करणार आहे? माझ्या अंदाजे तुम्ही जोपर्यंत त्यांच्या घरोघरी नाही जात तोपर्यंत तुम्हाला त्यांचे प्रॉब्लेम समजणार नाही. फक्त बोलून नाही ना, ह्या गोष्टी कॉमन झाल्या की महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, व्यसनमुक्ती सॉल्व्ह करू किंवा संस्थांचं काय असन ते. कारण शिर्डीतल्या बऱ्याच बऱ्याच अशा काही प्रॉब्लेम्स असतील किंवा अडचणी असतील, ते एकदम पूर्णपणे प्रयत्न केलाय की खरंच महिलांचा काय प्रॉब्लेम आहे. ह्या फक्त बोलायच्या गोष्टी का तुम्ही खरंच त्यांच्या घरापर्यंत जाऊन हे करणार आहे सगळं की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, का फक्त एक निवडणूक आहे म्हणून तुम्ही जनतेला सांगू राहिले की आम्ही महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, पण तुम्ही खरोखर त्यांच्या घरापर्यंत जाऊन विचारा ना. कारण व्यसनमुक्ती म्हटलं तर आपण आपल्याला फक्त दारू पिणारा माणूस दिसतो, त्याचा समाजा समाजापेक्षा त्याच्या घरच्यांना जास्त त्रास आहे महिलांना. कारण एक दारुडा दारू पिऊन घरापर्यंत जातो, रात्रभर त्यांच्या घरच्यांना झोप पण नसती. आणि आता तीन चार महिन्यापूर्वी दोन मित्र होते, एकदम जवळचे मित्र होते ते, तर नशेमध्ये त्यांनी त्यांचे काहीतरी भांडणं झाले आणि त्या मित्राला तो तो जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत मारून टाकलं त्यांनी. मग नशेमुळे बाहेरच्यांना पण त्रास होतोय आणि घरच्यांना पण होतोय आणि महिलांना पण होतोय. महिलांचा मेन प्रॉब्लेम तो आहे. बाबा संस्थान ट्रस्टला या वर्षी एक पुरस्कार भेटलेला आहे.
Universe Book of World Record हा सन्मान भेटलेला आहे. म्हणजे वर्षभरातून दोन कोटीहून अधिक साई भक्त शिर्डीमध्ये येतात. मग जे साई भक्त शिर्डीत येत आहे त्यांच्यामुळे जर शिर्डीला पुरस्कार भेटतोय, पण मग तेच साई भक्त किती सेफ आहेत शिर्डीमध्ये, हा पण आपण विचार केला पाहिजे. कारण मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याचप्रमाणे ते पेट्रोल पंपावर जी मारहाण झाली त्याच्यामध्ये लेडीज पण होती, त्यांनी महिलेवर पण हात उचलला. मग ही गोष्ट योग्य नाही ना, भक्त आहेत ते. असं पाहिलं तर उमेदवारी भेटली म्हणून आपण जनतेला आश्वासन देतोय की आम्ही तुमचे पाण्याचे प्रश्न सोडू, तुमच्या घरातल्या समस्या हे करू, तुमच्या घराच्या आजूबाजूला काही काही नाले असतील, कचरा असतील, त्या त्या समस्या आम्ही दूर करू. पण हे हे बोलण्यापेक्षा तुम्ही कृतीतून पण केलं पाहिजे या गोष्टी, कारण या गोष्टी कॉमन झाल्या आहेत आता. आम्ही स्त्रियांचे प्रश्न सॉल्व्ह करू, जे असं नसन ते, पण जेव्हा तुम्ही निवडून येता तेव्हा घरोघरी जाऊन तुम्ही या समस्या काय आहेत त्या पहा. निवडून यायच्या अगोदर जाणं, पाया पडणं यात काही तथ्य नाही. निवडून आल्याच्या नंतर तुम्ही जा त्यांच्या घरी. तर अध्यक्षपदासाठी मला उमेदवारी भेटलेली आहे, त्यामुळे मला घरोघरी जाणंच आहे आणि मी प्रत्येक घरोघरी जाऊन लोकांचे प्रश्न समजून घेत आहे. घरोघरी जाऊन मी लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी लोकांनी मला तर साईबाबांना स्मरून सांगते की मी या संधीचा योग्य तोच उपयोग करेन आणि लोकांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करेन.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.